ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, सर्वांना जय येशू. आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रवेश केलेला आहे. ऑक्टोबर महिना माता मरियेच्या जपमाळेसाठी समर्पित महिना आहे. ही जपमाळा माता मरियेच्या मध्यस्थीद्वारे पित्या परमेश्वराकडे केल्या गेलेली प्रार्थना आहे. ह्या जपमाळेमध्ये संपूर्ण एकोणसाठ मणी गुंफलेले आहेत. त्या जपमाळेच्या सुरुवातीला एक क्रूस बांधलेला आहे आणि अशा प्रकारे ही एक शृंखला माळ बनवण्यात आलेली आहे. आणि ह्या माळेद्वारे जेव्हा आम्ही प्रार्थना करतो तेव्हा आम्ही प्रभू येशूच्या प्रत्येक रहस्याची आम्ही आठवण करून आम्ही आमच्या जीवनामध्ये आवश्यक असलेले उद्देश त्याच्यामध्ये ठेवून आम्ही माता मरियेसह प्रभू येशूकडे, पित्या परमेश्वराकडे आम्ही प्रार्थना करतो. आणि ह्या माळेद्वारे आम्हाला प्रभूच्या वचनाद्वारे प्रार्थना करता येते. प्रत्येक रहस्यामधले जे वचन आहेत, उदाहरणामध्ये प्रकाशाच्या रहस्यामधले जे प्रभूची घटना आहे, प्रकाशाच्या रहस्याची, प प्रकाशाचे रहस्य म्हणजे येशूचा बाप्तिस्मा झाला, येशूने काना येथील लग्नामध्ये चमत्कार केला, त्याच्यानंतर येशूने आपल्या मिनिस्ट्रीला सुरुवात केली आणि स्वर्गराजाची घोषणा केली. त्याच्यानंतर प्रभू येशूचे रूपांतरण झाले. त्याच्यानंतर येशूने पवित्र परमप्रसादाची स्थापना केली. ह्या सर्व प्रकाशाच्या रहस्याची आम्ही आठवण करून प्रभू येशूच्या जीवनामध्ये घडलेल्या या गोष्टीची आठवण करून बायबलमध्ये दिलेल्या संदर्भाला आपण आठवण करून आम्ही माता मरियेसह सह प्रार्थना करतो. म्हणजे ही प्रार्थना, माळेची प्रार्थना म्हणजे हे बायबलच्या शब्दानुसार केल्या गेलेली प्रार्थना आहे. आपण जे रहस्य, चार रहस्य म्हणतो, आनंदाचे रहस्य, प्रकाशाचे रहस्य, दुःखाचे रहस्य, वैभवाचे रहस्य, ह्या वेगवेगळ्या रहस्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रभूचे शब्द आपण आठवण करतो, प्रभूच्या वचनाची आम्ही आठवण करतो आणि त्याच्यानुसार आम्ही प्रार्थना करतो. म्हणजे प्रभू येशूच्या जीवनातल्या घडलेल्या सर्व गोष्टी आम्ही आठवण करतो. म्हणजे परमेश्वराने आम्हाला दिलेले वचन, हा परमेश्वराचा शब्द, देवाचा शब्द ह्या रोसरीच्या माळेद्वारे, एक माळ आहे, एक शृंखला आहे, त्याच्याद्वारे आम्ही माता मरियेसह आपण प्रभूकडे प्रार्थना करतो. ही माळेची प्रार्थना एक प्रभूमध्ये जुळून राहण्यासाठी आम्हाला मदत करते, प्रभूची कृपा मिळवण्यासाठी आम्हाला मदत करते. प्रभूचं नाव, प्रभूचे शब्द वारंवार आमच्या मुखातून काढण्यासाठी मदत करते. ही जपमाळा आमच्या एक प्रार्थनेची प्रार्थनेचं एक हत्यार आहे. ह्या जपमाळेद्वारे जेव्हा आम्ही प्रार्थना करतो तेव्हा आमच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा येते. तर मग ही माळा, जपमाळा आम्हाला कशा प्रकारे, कुठून सुरुवात झाली आपण पाहूया. सर्वात प्रथम ह्या रोसरी माला एक शृंखला आहे, एक साखळी आहे, ज्याच्याद्वारे आम्ही प्रभू येशूद्वारे प्रभू येशूसोबत आम्ही त्याच्या वचनाला आठवण करून आपण पित्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची सुरुवात, ह्या रोसरीची सुरुवात जेव्हा संत डोमिनिक फादर होते, संत डोमिनिकला फादर फादरला डोमिनिक फादर डोमिनिकला एक मिशन देण्यात आलं, एक सेंटर देण्यात आलं आणि त्या सेंटरमध्ये सर्व लोक पापामध्ये पडलेले होते, ते प्रार्थनेपासून दूर होते, चर्चपासून दूर होते. आणि जेव्हा फादर डोमिनिक त्या ठिकाणी गेले तेव्हा त्याला समजलं की इथं प्रार्थनेचा प्रार्थनेचं वातावरण नाही आहे, लोक चर्चला येत नाही, लोक वाईटामध्ये डुबलेले आहेत, पुष्कळ लोक शैतानी कार्यामध्ये लागलेले आहेत, सर्व लोकांना शैतानाने जखडून ठेवलेलं आहे.
कोणी कोणाचं ऐकत नाही, शैतानी कार्य होत आहे, सर्व लोक बंधनामध्ये आहे. ख्रिस्ती असून सुद्धा ते शैतानाच्या बंधनामध्ये आहेत, शैतानाचे कार्य करत आहेत. तेव्हा डोमिनिक फादरांनी पुष्कळ त्यांना सांगितलं, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना विश्वासामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना सत्य समजावून देण्याचा प्रयत्न केला, तरी ते समजले नाही. फादर डोमिनिक एकदम नाराज झाले. नाराज होऊन प्रभूकडे त्याचं उत्तर मागण्यासाठी म्हणून ते जंगलात चालले गेले. जंगलामध्ये त्यांनी तीन दिवस उपवास केला. उपवास करून प्रभूचा धावा केला आणि सांगत आहे, प्रभू तू हे मिशन मला दिले, त्याच्याविषयी मी तुला धन्यवाद देतो, परंतु प्रभू हे लोक अजूनही सुधारलेले नाही, अजूनही भक्तीमध्ये आलेले नाही, अजूनही शैतानी कार्य करत आहेत, शैतानाच्या तावडीमध्ये आहेत. याला सोडवण्यासाठी, याला चांगल्या मार्गाने लावण्यासाठी मला शक्ती दे, मला सामर्थ्य दे, मला याच्यातून बाहेर काढ, माझ्या कार्याला यश दे, असं म्हणून फादर डोमिनिक प्रभू परमेश्वराकडे प्रार्थना करत होते. आणि जेव्हा प्रभू परमेश्वराकडे प्रार्थना करत असताना माता मरिया त्याला प्रगट झाली. माता मरियेला परमेश्वराने त्यांच्याकडे पाठवलं आणि परमेश्वराने माता मरियेला ही रोसरी दिली आणि माता मरियेने डोमनिकला ही रोसरी दिली आणि म्हटलं, ह्या रोसरीमध्ये अशी अशी प्रार्थना करा आणि त्या प्रार्थनेद्वारे सर्व शैतान शक्ती नष्ट होईल, सर्व लोक बंधनातून मुक्त होतील आणि त्या गावामध्ये, त्या पॅरिशमध्ये शांती प्रस्थापित होईल. तर अशा प्रकारे ही रोसरी संत डोमनिकने फादर संत माता मरियेने फादर डोमनिकला ही रोसरी दिली आणि तेव्हापासून त्या फादरांनी रोसरी म्हणणं सुरू केलं. दुसरं काही नाही, चर्चमध्ये बसून रोसरी करत राहायचं. चर्चमध्ये बसून वेगवेगळ्या रहस्याला आठवण करून, वेगवेगळ्या रहस्याला आपल्या मुखाद्वारे म्हणून त्यांनी रोसरीची प्रार्थना करणं सुरू केले. काही दिवसातच फादर डोमनिकला बदल दिसून आला. सर्व लोक चर्चमध्ये येऊ लागले, प्रार्थनामध्ये जुळू लागले, विश्वासामध्ये येऊ लागले.
आणि फादरला सपोर्ट करू लागले आणि हळूहळू संपूर्ण पॅरिश, संपूर्ण गाव एकत्र आला आणि तो गाव एकदम ॲक्टिव्ह बनला. ह्या रोसरीमुळं त्यांच्यामधलं बंधन नष्ट झालं. ह्या रोसरीमुळे त्यांच्यामधले वाईट कार्य नष्ट झाले. या रोसरीमुळं वा त्यांच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा आली. अशा प्रकारे ही रोसरीचा हा आरंभ झाला. प्रियजन हो, हा रोसरीचा आरंभ आमच्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. ही प्रार्थना आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. आणि दुसरी तिसरी गोष्ट आम्ही पाहतो, तर मग आम्ही ह्या रोसरी ही रोसरी ही जपमाळा आम्ही का करतो? तर ज्याप्रमाणे संत डोमिनिकच्या पॅरिशमध्ये जे अशांती होती, शैतान शक्ती होती, पापमय वातावरण होतं, या रोसरीद्वारे नष्ट झालं आणि तिथे धार्मिकता आली, बंधन नष्ट झालं, लोक प्रार्थनामध्ये जुळले. त्याचप्रमाणे या रोसरीच्या प्रार्थनेद्वारे आम्हाला प्रभूशी जुळून प्रार्थना करण्याची संधी मिळते. जेव्हा आम्ही ही रोसरी आपल्या हातात घेतो आणि रोसरी हातात घेऊन एक एक मणी सरकवत जेव्हा आम्ही माता मरियेसह आम्ही प्रार्थना करतो, नमो हे कृपापूर्ण मरियेची प्रार्थना, स्वर्गीय बापाची प्रार्थना, स्वर्ग आणि पृथ्वीची प्रार्थना, विश्वासाची कबुली, पिता पुत्राची प्रार्थना, हे मिळून आपण एका साखळीमध्ये आपण टाकून म्हणतो, वेगवेगळ्या उद्देशाद्वारे, वेगवेगळ्या वचनाद्वारे, वेगवेगळ्या रहस्याद्वारे आम्ही म्हणतो, तेव्हा आम्ही ह्या रोसरीद्वारे प्रभूशी जुळून जातो. आणि ही रोसरीची प्रार्थना असं पटकन म्हणून टाकणारी प्रार्थना नाही, एक चिंतन करत, मनन करत, देवाची आठवण करत, वचनाची आठवण करत जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आमचा संबंध प्रभूशी वाढते, आमची भक्ती वाढते, आमच्यामध्ये प्रभूची कृपा येते, आमच्या कुटुंबामध्ये प्रभूची कृपा येते, आमच्या मुलाबाळामध्ये प्रभूची कृपा येते, आमच्या घराला परमेश्वर या रोसरीद्वारे आशीर्वादित करतो, आमच्यामध्ये पवित्र आत्मा उपस्थित होतो. जेव्हा हे वचन आपण आपल्या तोंडाने उच्चारण करतो आणि या वचनाद्वारे आम्ही प्रार्थना करतो तेव्हा माता मरिया आमच्यासोबत आहे, पवित्र आत्मा आमच्यासोबत आहे, सर्व दूतगण आमच्यासोबत आहेत. आणि ह्या सर्व जमावासह आम्ही जेव्हा प्रार्थना करतो सर्व बंधन तुटून जातात. प्रियजनो, पुष्कळ लोकांच्या घरामध्ये काही ना काहीतरी बंधन आहे. बंधन म्हटल्यानंतर एक फक्त भूत लागून माणूस इकडे तिकडे पडतो तेच एक बंधन मात्र नाही, की आम प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी बंधन आहे.
अपशकून घडतात, मुलं ऐकत नाही, मुलं वाईटाकडे जातात. आम्हाला वाईटाची सवय लागलेली आहे, आम्हाला पैशाची जास्त लालच लागलेली आहे, आम्ही परमेश्वरापासून दूर जातो. आम्ही प्रार्थना करायसाठी आम्हाला कंटाळा येते, आम्हाला बायबल वाचायला कंटाळा येते. म्हणजे काय आहे, हे शैतानी कार्य आमच्यामध्ये होत आहे. लहान लहान कार्य आहेत तरी आम्हाला समजत नाही की हे शैतानी. आम्ही कोणतीही गोष्ट लहानातली लहान गोष्ट जरी असेल आणि ती देवाच्या विरुद्धामध्ये असेल, देवाच्या इच्छेच्या नुसार नसेल, म्हणजे ते शैतानाकडून आहे. जी गोष्ट देवाच्या इच्छेनुसार आहे ती देवाकडून आहे, आत्म्याकडून आहे. म्हणजे जेव्हा आम्ही ही रोसरीची प्रार्थना करतो तेव्हा हळूहळू हळूहळू आमचे बंधन नष्ट होतात, आमच्या जीवनामध्ये कृपा येते. मग आमची प्रार्थनामध्ये गोडी लागते, आम्हाला वचनाची गोडी लागते आणि प्रभू आमच्यामध्ये राहते. प्रभूच्या उपस्थितीमध्ये आम्हाला प्रार्थना करायला भेटते. अशा प्रकारे ही रोसरीची प्रार्थना आमच्या जीवनामध्ये मोठी कार्य करते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या रोसरीचा हा ऑक्टोबर महिना रोसरीचा महिना म्हणून मानला गेलेला आहे, रोसरीसाठी समर्पित केला गेलेला आहे. याचा लाभ आम्ही उठवावा. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या महिन्यामध्ये रोज आपण विशेष प्रार्थना करावी. आम्ही नेहमीच प्रार्थना करतो, रोसरीची प्रार्थना करतो, परंतु ह्या महिन्यामध्ये विशेष प्रार्थना केली जाते. आणि या महिन्यामध्ये जेव्हा आम्ही विशेष प्रार्थना करतो तेव्हा विशेष कृपा आम्हाला मिळते, आमच्या कुटुंबाला मिळते, आमच्या जीवनामध्ये मिळते आणि आमच्या कामाधंद्यामध्ये यश येते, आमच्या कुटुंबामध्ये शांती येते, आमचे मुलं बाळं चांगले होतात, आम्ही विश्वासामध्ये वाढतो, प्रभूची कृपा आमच्या जीवनामध्ये येते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, ही रोसरीची प्रार्थना, माळेची प्रार्थना माता मरियेसह आपण ह्या रो ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे करावं, विश्वासाने करावं, प्रत्येकाने करावं, केलंच पाहिजे. आणि त्याद्वारे आम्ही प्रभूला संतोषवितो, आम्ही प्रभूला आम्ही आम्ही स्तुती करतो, गौरव करतो, महिमा गातो, आम्ही प्रभूला धन्यवाद देतो. या रोसरीद्वारे आम्ही प्रभूची भक्ती करतो. प्रियजन हो, आपण ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जेवढी जास्त रोसरी आम्हाला करता येईल, जेवढं भक्तिभावाने आम्हाला करता येईल तेवढं आपण करूया, विश्वासामध्ये वाढूया आणि प्रभूची स्तुती या रोसरीद्वारे आम्ही करूया.